बघा, तीन संख्यांचे गुणोत्तर तीनास चारास पाच आहे. त्यांच्या वर्गाची बेरीज चारशे पन्नास असल्यास त्या संख्या कोणत्या सर? मित्रांनो, संख्या आहेत तीन, लक्ष द्या. त्यांची नावं ए, बी आणि सी आहेत असं समजू. आता ह्या तीन संख्यांचं गुणोत्तर गणित म्हणते तीनास चारास पाच. हे गुणोत्तर इथं मांडा संख्यांखाली, तीनास आणि चारास पाच, हे त्या तीन संख्यांचं गुणोत्तर. या गुणोत्तराच्या प्रमाणात त्या संख्या आहेत. बरं, गणित म्हणते त्यांच्या वर्गाची बेरीज चारशे पन्नास. मग आता कसं करायचं? हे जे गुणोत्तर आहे या गुणोत्तराचा वर्ग करा. तीनचा वर्ग नऊ सर, चारचा वर्ग सोळा आणि पाचचा वर्ग पंचवीस. हे नवीन गुणोत्तर नवास सोळास पंचवीस मिळालं सर. आता त्या प्रत्यक्षात संख्या कोणत्या हे काढण्यासाठी लेकरांनो इथं चलपद यक्स वापरा. ओके, आता हे जे समीकरण किंवा हे जे गुणोत्तर आहेत त्या तीन संख्यांची प्रमाणात असलेली बेरजेच्या स्वरूपात मांडायची का, तर त्यांच्या कोणाच्या या तीन संख्यांच्या वर्गाची बेरीज चारशे पन्नास आहे असं गणित म्हणते. बेरीज म्हणून हे सगळे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात नऊ यक्स अधिक सोळा यक्स अधिक पंचवीस यक्स आणि समोर ही बेरीज त्यांची, ही बेरीज करा. नऊ एक्स आणि सोळा एक्स पंचवीस एक्स, पंचवीस आणि पंचवीस पन्नास एक्स सर, समोर चारशे पन्नास, तिन्ही संख्यांची बेरीज. आता लेकरांनो यक्सला एकटं करू. चारशे पन्नासकडे जाताना हे पन्नास आता भागीला शून्याला शून्य गेला आणि हा भाग लेकरांनो नऊनं जातो. ओके, या आल्या एक्सची किंमत प्रत्येक गुणोत्तरात टाका. जसं की बघा नऊ एक्स म्हणजे नऊ गुणिला नऊ एक्क्याऐंशी, ही संख्या ए, हिला गोल करतो. आता सोळा एक्समध्ये आल्या एक्सची किंमत सोळा गुणिला नऊ, सोळ नऊ चौवेचाळीस, म्हणजे संख्या बी एकशे चौवेचाळीस आणि तिसरी संख्या सी आहे गुणोत्तरात पंचवीस एक्स म्हणजे पंचवीस गुणिला नऊ.
नवा पाची पंचेचाळ चार, नऊ दोन्ही अठरा आणि चार बावीस, दोनशे पंचवीस ही संख्या सी. ओके, आता ह्या त्या संख्या आहेत एक्क्याऐंशी, एकशे चौवेचाळीस, दोनशे पंचवीस. मग पर्यायात नाहीत असा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. मित्रांनो, त्यांच्या वर्गांची, हे त्यांचे वर्ग आहेत त्या संख्यांचे, ज्या संख्या आपल्याला तीनास चारास पाच या प्रमाणात गणितात दर्शवला दर्शवल्या त्या संख्यांचे हे वर्ग आले. मग या वर्गाचे काय करा, वर्गमूळ. एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ सर, एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ बारा सर आणि एक दोनशे पंचवीसचं वर्गमूळ, या दोनशे पंचवीसचं वर्गमूळ पंधरा, म्हणजे नऊ, बारा आणि पंधरा ह्या त्या संख्या आहेत. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.